झी मीडिया जपानला पोहोचलेली आहे आणि त्याचं कारण आहे ओसाका, जपानचं जो महत्वाचं शहर आहे तिथे बिझनेस एक्सपो होतोय, world business expo. आणि या वर्ल्ड बिझनेस एक्स्पोची तयारी तुम्ही बघू शकता. माझ्या मागे उद्योग मंत्री Uday Samant आलेले आहेत आणि त्यांनी या पूर्णच याचा ते त्यांनी चार्ज घेतलेला आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मराठी उद्योजक जे आहेत किंवा मराठी पॅव्हेलियन इथे पहिल्यांदा पंधरा दिवस असणार आहे आणि जे उद्योजक आहेत त्यांना महाराष्ट्राकडे आकर्षित करण्यासाठी हा जो एक्सपो आहे तुम्ही बघू शकता, एक्सपोने प्रचंड अशी गर्दी झालेली आहे. जवळपास दीडशेहून अनेक दे, देशांनी यामध्ये भाग घेतलेला आहे. एकशे पंचवीस महत्वाच्या इंटरनॅशनल ज्या संस्था आहेत यांनी भाग घेतलेला आहे. बिझनेस वाढवला पाहिजे प्रत्येक देशाचा, अशीच मोटिव्ह इथे ज्या या गोष्टीचा आहे. आपल्याला उद्योगमंत्री आहेत सर, एक वेगळं वातावरण दिसतंय. एक्सपोचं काय कारण, मुख्य मोटिव्ह काय असतं?
नाही, हा आंतरराष्ट्रीय एक्सपो आहे. त्याच्यामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली इंडिया पॅव्हिलियन देखील आहे आणि या पॅव्हिलियनमध्ये पुढचे पंधरा दिवस महाराष्ट्र पॅव्हिलियन देखील असणार आहे आणि त्याचं उद्घाटन मराठमोळ्या पद्धतीने इथल्याच मंडळींनी केलं, हे सगळ्यात आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आम्ही सगळे निमित्त आहोत. मी देखील उद्योगमंत्री म्हणून इथं आलोय. आमचे उद्योग विभागाचे सचिव माझ्यासोबत आहेत, सीईओ सोबत आहेत. हे आम्ही फक्त इथं आल्यानंतर आम्हाला असं जाणवतंय की आम्ही निमित्त म्हणून आलोय, पण ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची संस्कृती जगभराला दाखवण्याचं काम इथल्याच मराठी माणसांनी केलं त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद दिले पाहिजेत. आणि त्यांच्याच उपस्थितीत साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही पॅव्हिलियनचं उद्घाटन करणार आहोत.
सर, उद्योग वाढण्याचा हा एक महत्वाचा उद्देश आहे, किती फायदा होईल याचा?
नक्कीच फायदा होईल, कारण महाराष्ट्रामध्ये म्हणजे भारतातल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही काय काय केलंय हे शोकेस देखील आम्ही केलेलं आहे. तिथनं अनेक प्रकल्प आम्ही कशा पद्धतीने, मग टुरिझम असेल, आमचा उद्योग विभाग असेल किंवा अन्य क्षेत्र असतील, हे देखील आम्ही शोकेस केलेले आहेत, प्रेझेंट केलेले आहेत. त्याच्यामुळे याचा फायदा जगभरातले इंडस्ट्रियलिस्ट इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये करतील याची खात्री आम्हाला सगळ्यांना आहे.
चांगला रिस्पॉन्स वाटतं कारण लोक जमलीत म्हणजे सकाळ आणि आतापर्यंत दोन करोडचा आकडा आहे ज्यांनी लोकांनी व्हिजिट केली.
तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की महाराष्ट्रातले ढोल ज्यावेळी वाजायला लागले आणि भगवा ज्यावेळी फडकायला लागला त्यावेळी शेकडो परदेशी लोक उत्सुकतेने हा कार्यक्रम बघत होते आणि त्याच उत्सुकतेनं ते आमच्या पॅव्हिलियनमध्ये येतील आणि त्याच उत्सुकतेनं इथली इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये येईल.
शेवटचा प्रश्न, ह्याच्यावरतीही उद्या विरोधक विरोध करू शकतात की आरोप करू शकतात?
मला असं वाटतं की त्यांच्याकडे बघण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये आमचा सोहळा होतोय हे महत्वाचं आहे. आमचे विरोधक कोणावरही टीका करू शकतात, कारण त्यांना काही धंदाच उरलेला नाही, उद्योगच उरलेला नाही, त्याच्यामुळे त्यांना वेळ आहे, आम्हाला वेळ नाही. त्यांच्याकडे भरपूर वेळ आहे, ते टीका करत राहतात, आम्हाला वेळ नाही, आम्ही विकास कामं करत राहतो.
नक्कीच उद्योजक येणार आणि नक्कीच याचा फाय-, महाराष्ट्राला फायदा होणार असं इथल्या उद्योगमंत्री Uday Samant यांनी सांगितले. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे जय्यत तयारी आहे. एक पालखी आणलेली आहे, एक म-, मराठमोळा महाराष्ट्र इथे उभा करण्याचा प्रयत्न इथे के-, केले, करण्यात आलेला आहे. हा पूर्ण महाराष्ट्र, अ, पॅव्हेलियन आहे, तुम्ही बघू शकता हा महा-, महाराष्ट्र पॅव्हेलियन. पंधरा दिवस इथे महाराष्ट्र पॅव्हेलियनमध्ये आपल्याकडे कसे उद्योग येतील, आपले उद्योग काय आहेत, आपल्या उद्योजकांना कसे प्रो-, प्रोत्साहन मिळेल, चालना मिळेल याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे आणि इथूनच ते, ते मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्यामुळे हा जो एक्सपो आहे, वर्ल्ड एक्सपो जो ओसाकामध्ये होतोय तो खूप महत्वाचा ठरणार आहे. झी मीडिया जपानला पोहोचलेली आहे, ओसाकाला पोहोचलेली आहे आणि प्रत्येक बातमी झी मीडिया ह्या जपानमधनं, अ, थेट, अ, तुम्हाला देत राहील. अ, खा-, खास करून ह्या पूर्ण एक्सपोकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. व्हिडिओ गणेश कपिल राव, Zee media, Japan.
Zee चोवीस तास.